नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाच्या माहितीचा हा व्हिडिओ आहे. रात्री मी एक खुशखबर दिली होती, जे विद्यार्थी महावितरण विद्युत सहाय्यकला कमी मार्कावरून राहिलेले आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी सेकंड वेटिंग लिस्ट ही नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत लागणार आहे आणि ती ऑफिशियल वेबसाईटवरती त्या ठिकाणी येणार आहे. त्याच्यानंतर मला आता कॉल मेसेज सुरू झाले की जे विद्यार्थी इंजिनियर्ससाठी तयारी केलेले आहेत त्यांनी पण परीक्षा दिलेल्या आहे आणि तिकडे सुद्धा असंच घडलंय की बरेच विद्यार्थी महावितरण महापारेषणमध्ये दोन्हीकडे सिलेक्ट झाले आणि महापारेषण त्या ठिकाणी जॉईन केलं, त्यामुळे महावितरणमध्ये बऱ्याच सीट व्हॅकंट आहेत. तर मग त्या विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की सर आमची वेटिंग लिस्ट लागणार आहे का? पण तुम्हाला सर्वांना माहीत आहे या आंदोलनामध्ये तो सुद्धा मुद्दा आपण खूप छान पद्धतीने अधोरेखित केला होता आणि पूर्ण पत्रव्यवहार करून सगळ्या साईडने जे काही आपण त्यांचा पाठपुरावा करायचा आहे तो, तो सुद्धा केलेला आहे. आणि सगळी माहिती काढल्यानंतर असं कळतंय, असं त्या ठिकाणी लक्षात येतंय की तुमची सुद्धा सेकंड वेटिंग लिस्ट जी आहे ती लागणार आहे आणि शंभर प्लस विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी वेटिंगमध्ये ते घेणार आहेत असं विश्वसनीय सूत्रांकडून त्या ठिकाणी माहिती कळत आहे. पण विद्यार्थी मित्रांनो नक्कीच लागेल, कारण ती माहिती विश्वसनीय आहेच. पण समजा दुर्दैवाने जर उशीर केला खूप जास्त किंवा दुर्दैवाने ती लागत नसेल तर मग मात्र तुमच्यासाठी सुद्धा जे काही प्रयत्न करायचे असतील ते प्रयत्न मी करणार आहे. आपण सगळे मिळून करूयात. जिथं आवाज देईल तिथं मात्र मोठ्या संख्येने जसं यापूर्वी उपस्थित राहिलात तसं जर उपस्थित राहिलात तर तुमच्यावरती सुद्धा कुठेही अन्याय होणार नाही हा विश्वास व्यक्त करतो. आणि आपल्या आंदोलनातील आणखी काही मुद्दे आहेत जे की बाकी आहेत, अर्धी लढाई जिंकलेली पण अर्धी लढाई तशीच आणखी बाकी आहे, त्या उर्वरित मुद्द्यांचा सुद्धा पाठलाग मी आणि टीम केंद्र इन्स्टिट्यूट तुमच्या सगळ्यांच्या साथीने आपण सगळेजण मिळून करूयात आणि आपले जवळपास सगळेच मुद्दे कसे मार्गी लागतील हा त्या ठिकाणी प्रयत्न करूयात. एवढंच बोलतो आणि थांबतो. सर्वांना पुनश्च एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.